नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 21 मार्च 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जातलाल आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1 आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7655 आणि सर्वसाधारण दर 7655 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 7125, जास्तीत जास्त दर 8040 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 6615, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक 95 क्विंटल, कमीत कमी दर 6350, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 7415 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 6100, जास्तीत जास्त दर 6400 आणि सर्वसाधारण दर 6350 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक 6327 क्विंटल, कमीत कमी दर 5471, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 7237 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5400 आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 1033 क्विंटल, कमीत कमी दर 5155, जास्तीत जास्त दर 5415 आणि सर्वसाधारण दर 5285 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 900 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5555 आणि सर्वसाधारण दर 5327 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 5010, जास्तीत जास्त दर 5445 आणि सर्वसाधारण दर 5330 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक 2415 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5649 आणि सर्वसाधारण दर 5550 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 1860 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5470 आणि सर्वसाधारण दर 5353 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 9933 क्विंटल, कमीत कमी दर 4900, जास्तीत जास्त दर 6115 आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 21 मार्च 2024ला हरभऱ्याला जातनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. पिंपळगाव बसमत पालखेड बाजार समिती जात हायब्रीड आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 4161, जास्तीत जास्त दर 10,600 आणि सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल. तळोदा बाजार समिती जात लोकल आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 7530 आणि सर्वसाधारण दर 7436 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1 आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7655 आणि सर्वसाधारण दर 7655 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा आवक 3800 क्विंटल, कमीत कमी दर 5155, जास्तीत जास्त दर 5571 आणि सर्वसाधारण दर 5571 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 5010, जास्तीत जास्त दर 5445 आणि सर्वसाधारण दर 5330 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 6615, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5450 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 20 मार्च 2024ला एकूण आवक होती 37,554 क्विंटल आणि आज दिनांक 21 मार्च 2024ला एकूण आवक आहे 44,944 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे इथे 7,390 रुपये प्रति क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर आपण दरांचा विचार केला तर जास्तीत जास्त सर्वसाधारण दर 20 मार्च 2024ला 9400 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 21 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7655 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 1645 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.